कधी शाळेला शिक्षकच नाही, तर कधी ग्रामसेवक नाही. आता तर चक्क तलाठी यांचीच बदली करण्यात आल्याने काकडवाडी, काचनपूर, साबंदवाडी येथे कायमस्वरूपी तलाठीपद रिक्त असल्याने लोकांना दाखल्यासाठी, सात बारा व अन्य कामांसाठी तान्नग येथील तलाठी यांच्याकडे चार्ज दिल्यामुळे तान्नग येथे हेलपाटे मारावे लागत आहेत. यामुळे शेतकऱ्यांची आणि नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. यापूर्वी या गावांसाठी असणारे तलाठी मनीष राऊत यांचा कारभार अत्यंत चांगला असताना त्यांची बदली जत तालुक्यात करून या गावांचा प्रशासनाने छळ चालवला आहे. सध्या तलाठी नसल्याने लोकांची गैरसोय होत असली तरी तलाठी यांचे सहाय्यक मिथुन झेंडे यांच्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळत असला तरी कायमस्वरूपी तलाठी मिळावा, यासाठी काकडवाडी गावचे सरपंच महादेव कोकरे, माजी सरपंच विजय कदम व भारतीय जनता पक्षाचे नेते आप्पा पाटील यांच्यातर्फे मिरजेच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मॅडम व प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी आठ दिवसांत तलाठी देण्याचे आश्वासन देण्यात आले असल्याची माहिती निवेदनकर्त्यांनी दिली.